नाही, समोर उघडतोय की आणि करता येणार नाही.
बंद आहे. नाही उघडायला बाहेर गेलं. हा? जाय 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 जाय.
हा? जायचं.
हा, टॅक्सी घेऊन जाऊ गाडी नाही.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. हे माझं गाव आहे आणि मी लहान होतो तेव्हापासून ही गावात झाडं होती. आता ही झाडं गेलेली आहेत. आम्ही नाराज आहे. वडाची झाडं इथं एकशे सहासष्ट नंबर रत्नागिरीचा हायवे हा सुरू झालेला आहे आणि अशा रीतीने हा गावाचा स्टँडचा परिसर मी दाखवत आहे. चल बस. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. काल आगळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली इथं एक विषारी नाग येऊन बसलेला होता घरात आणि तो आपण रेस्क्यू केलेला आहे. त्याला सोडण्यासाठी जिथं लोकवस्ती नाही अशा ठिकाणी आलेलो आहे. इथं त्याला हवा, पाणी, सर्व ज्या काही गोष्टी पाहिजे त्या गोष्टी आहेत मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट एक राहूनच गेली माझ्या मनात की गेल्या पंधरवड्यात जो पाकिस्ताननं आपल्या भारताच्या सैनिकावर, चाळीस सैनिकावर जो आत्मघातकी हल्ला केला आणि त्या हल्ल्यात जे मरण पावले आपले भारताचे लष्कर, त्यांना माझ्याकडून भावपूर्व श्रद्धांजली. आणि शेवटी आपल्या या भारताच्या जवानांचं स्वागत आहे. त्यांनी पाकिस्तान पाकड्यांच्या आत काटा काढून खोट्टा मारला आणि त्यामुळं भारतीय सैनिकांचं शतशः अभिनंदन. आणि मित्रांनो, पर्यावरणात आज सापांची गरज आहे. साप असतील पर्यावरणात तर पर्यावरण चांगलं राहील. झाडं, प्राणी ही सगळी आपली जी देशाची संपत्ती आहे ही प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. त्याला प्रत्येकाचं कर्तव्य आहे की झाडं, प्राणी, वन्य प्राणी यांचं रक्षण करणं प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्यच आहे की त्यांचं रक्षण करणं. आज मित्रांनो, सापांची संख्या कमी होत चाललेली आहे, झाडांची संख्या कमी होत चाललेली आहे, मोठी मोठी झाडं नष्ट होत चाललेली आहेत आणि आणि काही दिवसात भरपूर आपण अडचणीत येईल. त्यासाठी आत्ताच मित्रांनो सावध होऊन पर्यावरणाचं सगळ्यांनी रक्षण केलं पाहिजे. आणि माझे सांगली जिल्हा जे फॉरेस्ट अधिकारी आहेत आणि जे फॉरेस्ट आहे त्याचं एकदा शतशः अभिनंदन. काल आगळगावमध्ये जो रेस्क्यू केलेला आहे तो साप मी आत्ता पर्यावरणात सोडत आहे. तो मी थोड्याच वेळात पर्यावरणात सोडतो. नाग जातीचा हा साप आहे मित्रांनो आणि तो मी पर्यावरणात सोडतोय. तो पहा कसा आहे. आणि मित्रांनो, महाशिवरात्रीच्या सणा दिवशीच हा नाग गावलेला आहे. हा शंकराच्या गळ्यातील आहे आणि याला मानलं जातंय. तर आज आपण हा महाशिवरात्रीच्या निमित्ताच्या माझ्या सर्व सदस्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि हा कोबरा मी पर्यावरणात सोडतोय, तो पहा कसा आहे.
जरा स्टिक दे बा. हा बघा मी कसा सोडतोय पर्यावरणात. हा बघा मित्रांनो कसा आहे कोबरा आणि हा थोड्याच वेळात आपण याला पर्यावरणात सोडू. जा बाबा. हा बघा मित्रांनो, पर्यावरणात जात असताना जवळून दाखव स्वरूपानं. आणि अशा रीतीनं मित्रांनो हा पर्यावरणात गेलेला आहे. इंडियन माझा जरी चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.